सभापती महोदय, जरा गंभीर विषय आहे. सभापती महोदया, या ठिकाणी राहुल गांधी सन्माननीय यांनी या ठिकाणी सांगितलं हिंदू हिंसक आहे, यावर सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दखल घेतली, बोलले अतिशय गंभीर बाब आहे आणि त्या ठिकाणी पुरे हिंदू समाज का अपमान आहे.
अरे, त्या दरेकर बोलतायत, तुम्ही ऐकू द्या ना. Prasad Lad, ही कुठली पद्धत झाली?
त्याच्यामुळं आज देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी जर हिंदू समाजाचा अपमान आणि हा विषय गंभीर घेत असतील तर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, हे महाराष्ट्र राज्य आहे, त्यामुळे या विधिमंडळानं दखल घेतलीच पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. आणि या ठिकाणी राहुल गांधीच्या निषेधाचा ठराव या ठिकाणी आपण सुमोटो आणावा अशा प्रकारची आपल्याकडे आमची मागणी आहे, अन्यथा आम्ही सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही.
आणि तो लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे. आणि चल आणि आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, धिक्कार असो, नाहीतर त्यांना इटलीला पाठवून द्या, त्यांना इटलीला पाठवून द्या नाहीतर.
विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षनेते बोला.
सभापती महोदय,
नाही नाही, विरोधी पक्षनेत्यांना बोलू द्या, ते बोलतील मग बोला तुम्ही, तुम्ही बोला.
सभापती महोदय, माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे.
तुम्ही थांबा, पूर्ण तर उद्या
मला असं
पूर्ण बोला, तुम्ही पूर्ण बोला.
वाटतं हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, भेंचोद, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे नाही करायचा, मादरचोद, तिकडे करायचा.
ही भावना तीव्र आहे आणि Prasad Lad मी हात करणारच वगैरे तुम्ही बोलताय हे सुद्धा योग्य नाहीये. आणि दानवेजी, तुमचा मुद्दा जरी लक्षात आला तरी ज्या स्तरावरती ही सगळी चर्चा गेलेली आहे त्याच्यामध्ये संसदीय कार्यमंत्री पण इथे उपस्थित नाही आहेत, त्यामुळे एकमताने ठराव करायला अशा पद्धतीचा कुठलाही माझ्याकडे त्या सभागृहाबद्दलची काही भूमिका नाही आहे. मी आजचं कामकाज स्थगित करते आहे आणि याच्यावर तुम्हाला परत उद्या बोलायचं असेल तर गटनेत्यांच्या आणि संसदीय कार्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये.
सभापती महोदय, जरा गंभीर विषय आहे.
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने असा ठराव मांडतो की दिनांक 1 जुलै 2024 रोजी माननीय श्री Ambadas danve विरोधी पक्षनेते
सभापती महोदया, या ठिकाणी राहुल गांधी सन्माननीय यांनी या ठिकाणी
दानवे बोलताय,
यांनी सभागृहात
सांगितलं
तुम्ही ऐकू द्या ना.
चर्चा करीत असताना
हिंदू हिंसक आहे, यावर
Prasad Lad डेप्युटी बोलताय.
सभागृहाचे सन्माननीय सदस्य श्री Prasad Lad यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे.
सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दखल घेतली, बोलले अतिशय गंभीर बाब आहे आणि त्या ठिकाणी पुरे हिंदू समाज का अपमान आहे. त्याच्यामुळं आज देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी जर हिंदू समाजाचा अपमान आणि हा विषय गंभीर घेत असतील तर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे,
त्यांच्या या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन
पूर्ण
हे महाराष्ट्र राज्य आहे, त्यामुळे या विधिमंडळानं दखल घेतलीच पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे.
सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल. सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त व अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन विधान परिषद असा ठराव करत आहे की माननीय श्री Ambadas danve विरोधी पक्ष सदस्यत्व सन 2024 या तृतीय पावसाळी अधिवेशनात 5 दिवसांकरता निलंबित करण्यात यावे.
आणि या ठिकाणी राहुल गांधीच्या निषेधाचा ठराव या ठिकाणी आपण सुमोटो आणावा अशा प्रकारची आपल्याकडे आमची मागणी आहे, अन्यथा आम्ही सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही.
सदर निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधानमंडळाच्या परिसरात प्रवेश करण्यास बंदी करण्यात यावी.
ठराव असा आहे की दिनांक 1 जुलै, मी निर्णय वाचते आता, सांगते म्हणजे 1 जुलै 2024 रोजी श्री Ambadas danve विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहातले सन्माननीय सदस्य श्री Prasad Lad यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधानपरिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे.
आणि तो लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे. आणि चल आणि आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो,
त्यांच्या या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या
धिक्कार असो, नाहीतर त्यांना इटलीला पाठवून द्या, त्यांना इटलीला पाठवून द्या.
अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल.
नाही तर विरोधी पक्षनेते,
अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन विधानपरिषद असा ठराव करत आहे की Ambadas danve विरोधी पक्षनेते
विरोधी पक्षनेते बोला.
सभापती महोदय,
यांचे सदस्यत्व सन 2024च्या तृतीय पावसाळी अधिवेशनात 5 दिवसांकरता निलंबित करण्यात यावे, तसेच सदरहू निलंबनाच्या
नाही, विरोधी पक्षनेत्यांना बोलू द्या, ते बोलतील मग बोला तुम्ही, तुम्ही बोला.
सभापती महोदय,
कालावधीत बंदी टाकण्यात यावी. मी आता सभागृहाचा ठराव मतास टाकतो.
माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे,
अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, होय. ठराव संमत झाला, ठराव संमत झाला.
त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे.
ठराव मंजूर झाला, आता निलंबन झालेलं आहे.
मला
सन्माननीय विधिमंडळाचे नेते बोलतायत, विधान परिषदेचे नेते बोलतायत, ऐकून घ्या.
ठरावावर कधीच चर्चा होत नाही. या ठरावावर चर्चा होत नाही.
थोडं ऐकून घ्या, विधानमंडळाचे नेते बोलतायत.
असं वाटतं
निलंबन झालेलं
हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा,
झालं, आता निलंबन झालं. हे पहा, आता आपण सगळं ते द्यावं लागेलचा प्रश्न नाहीये, निलंबन झालेलं आहे, त्यामुळे बोलायचा प्रश्न नाहीये. त्याच्यामध्ये मी पुढचं कामकाज पुकारते आहे आणि त्याच्यामध्ये या संदर्भामध्ये आज आपली वेगवेगळ्या चर्चा झालेल्या आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते, आणि म्हणून मी पुढचं कामकाज पुकारते.
भावना तीव्र आहे आणि Prasad Lad मी हात करणारच वगैरे तुम्ही बोलताय हे सुद्धा योग्य नाहीये.
तुम्ही बोला, त्यांना ते निलंबित झालेले आहेत, त्यांना
आणि दानवेजी, तुमचा मुद्दा जरी लक्षात आला तरी ज्या स्तरावरती ही सगळी चर्चा गेलेली आहे त्याच्यामध्ये संसदीय कार्यमंत्री पण इथे
जरा ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी कधीही
उपस्थित नाही आहेत, त्यामुळे एकमताने ठराव करायला अशा पद्धतीचा कुठलाही माझ्याकडे
उपमुख्यमंत्री
चर्चा झालेली नाही.
त्या
बोलतायत, ऐकून घ्या.
अशा प्रकारच्या ठरावावर
सभागृहाबद्दलची काही भूमिका नाहीये. मी आजचं कामकाज स्थगित करते आहे आणि याच्यावर तुम्हाला परत उद्या बोलायचं असेल तर गटनेत्यांच्या आणि संसदीय कार्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये.
यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही.
सभापती महोदय, जरा गंभीर विषय आहे.
अशा ठरावावर यापूर्वी कधी चर्चा झालेली नाही.
सभापती महोदया, या ठिकाणी राहुल गांधी सन्माननीय यांनी या ठिकाणी
अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. चुकीचा पायंडा नको या ठिकाणी, अशी चर्चा होत नाही.
दानवे बोलतायत त्यांना ऐकू द्या.
सांगितलं हिंदू हिंसक आहे.
आपण पुढचं कामकाज घेऊया.
या.